नमस्कार मंडळी, आज बनवते मी पडवळची भाजी, जी शरीरासाठी खूप अशी फायदेशीर असते. तर इथे मी पाव किलो पडवळ घेतलेले आहे. पडवळ 1 ते 2 वेळा चांगली धुवून घ्यायची सुरुवातीला. पडवळीचे दोन्ही शेंडे सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचेत आणि जशी आपण बटाट्याची साल काढतो ना, तशाच प्रकारे पडवळची साल आपल्याला काढायची आहे. तुम्ही सालीसकटही भाजी बनवू शकता, परंतु भाजी शिजण्यास मग जास्त टाईम लागतो, त्यामुळे साल काढून घ्यायची आहे. साल काढली की भाजी अगदी 8 ते 10 मिनिटात शिजते. जशी तोंडली दिसतात ना, तशाच प्रकारे ही पडवळ दिसायला दिसते, परंतु तोंडल्यापेक्षा थोडीशी मोठ्या आकारामध्ये असते ही भाजी. आता सालं काढली की 1 ते 2 वेळा पाण्यात चांगली धुवून घ्यायची आहे. आता पडवळीमध्ये बिया असतात, जर त्या बिया कोवळ्या असल्या तर बियांसकट आपल्याला ही भाजी घ्यायची, परंतु जर बिया अशा जून असल्या किंवा हे बघा अशा प्रकारचे जर बिया असल्या तर त्या दाताखाली कचकच लागतात खाताना, त्यामुळे या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. पडवळ शिजते, परंतु आतल्या बिया जर असतील अशा जून तर त्या शिजत नाही आहेत, त्यामुळं बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारे पडवळ आपल्याला कट करून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर छोट्या छोट्या भागामध्ये कट केली तरी चालेल. कोवळ्या बिया घेतल्या तरी चालतील, परंतु जून बिया घेऊच नका, त्या शिजतच नाही आहेत भाजीमध्ये. आता मसाले बघूया. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. 2 चमचे तेल, जिरं, चवीनुसार तिखट, मीठ, हळदी पावडर, धना पावडर घेतलेली आहे थोडीशी, अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि कारळ्याचं कूट घेतलेलं आहे 1 ते 1.5 चमचा. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरं घालायचं आहे. अर्धासा मिनिटभर चांगलं जिरं परतून घ्यायचं आहे. जिरं असं फुललं की नंतर मग कांदा घालायचा आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर टाकायचं आहे अद्रक लसूणची पेस्ट. अर्धासा मिनिटभर चांगला अद्रक लसूण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला कच्चा स्वाद लागत नाही अद्रक लसूणचा, याप्रमाणे. नंतर यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आता टोमॅटो टाकलं की यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ टाकलं की टोमॅटो मऊ होतो, त्यामुळं मीठ घालायचं यामध्ये. आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो मऊ झाला की नंतर मग बाकीचे मसाले घालायचे आहेत. तिखट, मीठ, हळदी पावडर, धना पावडर, गरम मसाला, कारळ्याचं कूट, जे काही मसाले आपण घेतले होते ते यामध्ये घालायचे आहेत.
आता यामध्ये आपण पाणी घालणार नाही, वाफेवरतीच ही भाजी शिजवणार आहे. अगदी 8 ते 10 मिनिटात ही भाजी शिजून होते, जास्त वेळ लागत नाहीये. तुम्हाला जर थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घातलं तरी चालेल. आता मसाले थोडेसे ड्राय वाटत आहेत, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकते यामध्ये, म्हणजे मसाले कढईला चिटकत नाहीयेत. थोडंसं नॉर्मल पाणी घातलेलं आहे यामध्ये आणि 1-2 मिनटं झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. बघा याप्रमाणे मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पडवळ जी बारीक चिरून घेतलेली आहे ते यामध्ये घालायचे आहे. खूप जणांना पडवळ आवडत नाही, परंतु तुम्ही या पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी ही भाजी तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता. अगदी 8 ते 10 मिनिटात झटपट ही भाजी तयार होते आणि खूप अशी फायदेशीर आहे. व्यवस्थित मिक्स करून अगदी 8 ते 10 मिनिटं झाकण ठेवून मध्यम आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. बघा खूप टेस्टी भाजी तयार होते. तुम्हाला आवडत असेल तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये 1 ते 2 चमचे घातलं तरी चालेल. बघा भाजी परफेक्ट शिजलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करा आणि गॅस बंद करा. अगदी खूप कमी मसाल्यांमध्ये, कमी साहित्यात खूप टेस्टी भाजी तयार होते. एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.